गोवंडीतल्या शिवाजीनगरमध्ये भीषण आग लागली आहे. या संदर्भातली फायर ब्रिगेडच्या जवळपास सात ते आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. अनेक झोपड्यांना आग लागल्याची माहिती कळतीये. Mumbai तून ही महत्वाची घटना आगी संदर्भातली. गोवंडीतल्या शिवाजीनगरमध्ये भीषण आग लागली आहे. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत. मनोज, फायर ब्रिगेडच्या सात ते आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. काय नेमकी आगी संदर्भातली परिस्थिती आहे?
आज सकाळी साधारणतः सव्वा सहा वाजेच्या सुमारास Govandi शिवाजीनगर या ठिकाणी बाजीप्रभू देशपांडे मार्ग आहे, त्या ठिकाणी काही झोपड्या आणि दुकानं असल्याची माहिती आहे आणि त्याला ती आग लागलेली आहे. आगीचं वृत्त कळताच अग्निशामक दलाला याची माहिती देण्यात आली आहे आणि सहा ते सात ज्या फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. स्थानिकांनी सुरुवातीला ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु या आगीवर त्यांना यश नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाही आणि आता अग्निशामक दलाच्या गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. ही आग कशामुळे लागली याचं कारण स्पष्ट जरी झालेलं नसलं, परंतु आग आता मात्र नियंत्रणात आहे. अशा प्रकारच्या आगीच्या घटना या ठिकाणी दर दोन तीन महिन्यातून घडतच असतात, परंतु या ठिकाणी कुठलीही सुरक्षा पालिकेच्या वतीने म्हणा किंवा सरकारच्या वतीने नसल्यामुळे ही आग भडकतच राहते. यामध्ये आतापर्यंत आलेल्या वृत्त हाती आलेल्या वृत्तानुसार कुणीही जखमी झालेलं नसलं तरी आग मात्र नियंत्रणात असल्याचं समजते आहे.
हम्म ठीक, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. Govandi शिवाजीनगर या भागातली ही भीषण आग आहे. झोपड्यांना आग लागलेली आहे. सात ते आठ गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवलं जात आहे.